महायुतीच्या यशामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा. महायुतीच्या अनेक नेत्यांनी विधानसभा निवडणुकीतील यशाचं श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 1500 रुपयेपेक्षा वाढ करून 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. दोन अपत्यांपर्यंत योजना सीमित करण्याचा प्रस्ताव. भाजप आमदार नितेश राणे यांनी विधान केलंय की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करणं आवश्यक आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती केली आहे की या योजनेचा लाभ फक्त दोन अपत्य असलेल्या कुटुंबांपर्यंत मर्यादित केला जावा. आदिवासी बांधवांसाठी विशेष सूट. राणे यांनी आदिवासी कुटुंबांना या योजनेतून सूट देण्याची मागणी केली असून सुचवलंय की दोन अपत्यांपर्यंतची अट लागू करून योजना अधिक लाभदायक बनवावी.
आता जरा विचारात ते मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो. कलेक्टरांना सांगतो, जरा दाखवा. त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त अपत्याच्या लोकांनी फायदा घेतला याचा जरा आकडा बघा. मी तर फडणवीस साहेबांना, आम्ही सगळेजण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना ते साहेब, त्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनामध्ये बदल करा, आपल्या आदिवासी बांधवांना थोडं सूट द्या आणि नंतर दोन अपत्य लोकांपर्यंत ती योजना पोचणार असं नियम त्याच्यात घाला आणि तरच फायदा घ्यायला द्या. नाहीतर हे नालायक आमच्यामध्ये राहणार, आमच्या सगळ्या योजनाचा फायदा घेणार, सरकारचे सगळे लाभ उचलणार आणि मतदानाच्या दिवशी हमको इस्लाम चाहिए. मग अन्य वेळी तुझ्या काय इस्लाम काय काय कुठेतरी ठेचायला जातो काय रे? हा? तेव्हा तुला
काँग्रेसचा भाजपवर हल्लाबोल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नितेश राणेंच्या विधानांवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी सांगितले की योजना धर्मावर आधारित चालवणं योग्य नाही. सरकारला सत्तेची मस्ती आलेली असून सत्ता लोकांमधून नव्हे तर मशीनमधून मिळालेली आहे, असंही त्यांनी वक्तव्य केलंय. शिवसेनेची राणेंच्या मागणीची पाठराखण. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी नितेश राणे यांची बाजू घेतली आहे, तर त्यांनी स्पष्ट केलंय की राणेंनी मुस्लिम कुटुंबांना वगळावं असं म्हटलेलं नाही, परंतु दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या कुटुंबांना योजनेतून वगळावं ही मागणी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होणार का? महायुती सरकारने यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये कोणताही बदल करणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे नितेश राणेंच्या या मागणीवर सरकार विचार करते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.